राळगे म्हणून कंपनी आहे. बघा इथे जिल्हा परिषद दिसतं तुम्हाला, प्राथमिक शाळा वाबळेवाडी. इथनं राईट घेतला ना तर 200 मीटरवरती फक्त तुम्हाला ती शाळा आहे. कोणती?
तर इकडे कोणतं गाव आहे?
इंटरनॅशनल स्कूल आहे. पहिला हा ते शिक्रापूरमध्येच मोडतं सगळं ते.
रोड कुठे गेला?
पहिलं आपण नाही का मलठण चौक पहिला, आता पुढं कासरीच्या अलीकडे तिथं निघतो तो रोड.
हा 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 ओके.
आता इथं 200 मीटरवरती तुम्हाला जी बोल ना शाळा, युट्यूबवर टाकायचं ZP international school नाही का, तिथं तुम्हाला पहिला मुलांचा पेपर होतो, मग त्याचा इंटरव्ह्यू होतो.
हा
पास जर झाला 10वीपर्यंत सगळं शिक्षण फ्री राहतं नाही त्यांचं. पण त्याला शिक्षण शिकवायला कुठे नाही, फ्रान्स वगैरे तिकडून ऑनलाईन शिकवतात नाही का. तुम्ही युट्यूबला बघा, त्यांची पूर्ण माहिती पटेल नाही का. आता ज्या दत्तात्रय वारे गुरुजींना बघा, जगातला सगळ्यात मोठा तो हे जो भेटला पुरस्कार शाळेचा बेस्ट जालिंदर नगर, आणि त्यांनी बनवली ही वाबळवाडी शाळा इंटरनॅशनल स्कूल दोन्ही नाही का. तर तुम्हाला एखाद्या फार कोडिंग शिकायचं असेल किंवा डीजे शिकायचं, सगळं फार वेगळ्या पद्धतीने शिक्षण दिलं 10वीपर्यंत तुम्हाला ते इंटरनॅशनल स्कूल आहे तुम्हाला. आता हा जो रोड आहे हा तुम्हाला फार सगळे शेवटपर्यंत डांब रोड आहे. याचे कसं तुम्ही हा हिवर आता पहिलं आपल्याला काय साखर कारखाना लागेल.
आता ते डायरेक्ट हिवरे गाव येईल का? हा,
साखर कारखान्याच्या पुढे तो कॅनलचं गाव नाही का म्हणलं तुम्हाला, ते पिंपळे तुम्हाला खालचा.
तिथून डावीकडे वळणार
हा, आणि हिवरत आपण लेफ्ट घेणार लगेच.
हो, लगेच प्लॉट.
लेफ्ट घेतला का तो यांचा जो उमरे साहेब, हा यांचा प्लॉट पाहून लगेच तुमचा प्लॉट पाहून डायरेक्ट तर तुमचा तर हायवे टच आहे जवळ, मग तो लगेच तिथं बाहेर आपण निघणार.
हा, त्याच्या पुढे गेलं की लगेच. हा बरोबर बरोबर.
आता काय तिकडून जर आलं का उलट पालट होईल, समजणार नाही.
नाही ठीक आहे, काय तर इथूनच सगळं
त्याच्यामुळे मग काय म्हणलं त्यांना, हा या रूटचं सगळं सांगितलं ना की कसं आहे आता बघा, ह्याच रूटने गेलं त्याच रूटने आलं तर समजणार नाही तुम्हाला आसपासचं डेव्हलपमेंट काय, बरोबर. आता इकडे ज्या कंपन्या वगैरे कसं ते पण सांगतो तुम्हाला.
हम्म.
आता हा जो पुढे जो तुम्हाला साखर कारखाना दिसतोय, तर आपल्या इथं लॉकडाऊन पहिलं प्लॉटिंग होतं.
हा.
म्हणजे आता यांनी किती 12 वर्षापूर्वी जागा घेतली होती साखर कारखान्यावाल्यांनी. आता हा साखर कारखाना कोणता आहे? इथले जे माजी आमदार आहेत अशोक बापू पवार आणि उपमुख्यमंत्री आहेत आपले अजितदादा पवार, तर त्यांचा मोठा हा शुगर फॅक्टरी आहे व्यंकटेश्वर पवार नावाची.
हा,
आता बघा ते बॅक साईडला मोठं टाक्यांची कामं चालू आहे, बरोबर. आता काय झालं, त्यांनी 12 वर्षापूर्वी जमीन घेतली होती फक्त 10 लाख रुपये एकरनी. आणि आता ऍक्च्युली काय आले, त्यांना ते क्षेत्र मागं कमी पडलं, जे इथून चालणारे जो गाड्या आहेत ना त्याच्या प्रोजेक्टचं मोठं काम चालू होतं बघा त्या टाक्यांचं वगैरे बॅक साईडला. तर मग त्यांनी काय केलंय, ह्या वर्षी नवीन जागा कमी पडली म्हणून खरेदी केली. इथला रेट काय आता माहिती का, 90 लाख रुपये एकरनी खरेदी घेतली त्यांनी. म्हणजे 12 वर्षापूर्वी मध्ये इथला आता या साखर कारखाना एक 6-7 वर्ष झाले डेव्हलप होऊन नाही का, साखर कारखाना नवीनच आहे इथला नाही का.
90 लाख एकर एकर. हॅलो हॅलो,
तो बघा मग एवढा रेट वाढला, 10 लाख रुपये एकरीचा रेट कुठे आज 90 लाख रुपयाच्या प्लस या चाललाय.
हा हा बोला ना. बघा ना, कारखान्यावर काम
म्हणजे एवढं मार्केट व्हॅल्युएशन आहे.
हा.
बोलले का?
आता तुम्ही इथं पारा तेच काय म्हणलं तुम्हाला, कधी या तुम्ही, माझा चॅलेंज इथं तुम्हाला, तुम्ही मार्च
सर्व मोठा आहे.
बोलले का?
एप्रिल मध्ये या, तुम्हाला जर पाणी कमी लागलं ना तर इथला पट्टा तुम्हाला वाळायला दिसतं, तिथून पुढं कंटिन्यू पाणी या भागामध्ये कंटिन्यू.
आपलं बोललं का नाही?
आता बरं एवढीच कंपनी नाही तुम्हाला, पुढे गेलं अजून दाखवते राईट लेफ्ट साईडला नाही तर कंपनी कशी तुम्हाला ते रोड वगैरे सगळं समजून सांगतो.
सांगितलं का नाही?
आता बघा इथपर्यंत तुम्हाला PMPL बसते कुठं साखर कारखान्यापर्यंत. आता जो पुढचं ते बघा ते लिंबाचं जे झाड आहे ना आता नाही का, तिथनं राईट घेतला का ते आता बघा टू व्हीलर तिथं त्या लिंबा झाडापासून वाळलेला राईट घेतला ना आतमध्ये बरं 4-5 कंपनी ते पण दाखवतो लेफ्ट साईडला, परत जातेगाव बुद्रुकला दिसतो लेफ्ट साईडचा.
गेलतो का पहिले तुम्ही तिथं? तसंच
आता बघा इथनं राईट घेतला ना हा रोड सरळ बघा इथून दिसेल तुम्हाला ती कंपनी वगैरे, तिथं सुप्रिया सुळे वगैरे नाही का, त्यांच्या तिथं प्लॉट आहेत मोठमोठे नाही का.
हा. कोणला?
तोच रोड कुठे जातो डायरेक्ट 8-9 किलोमीटर गेले गणेगाव खालसे मार्गे तुम्ही डायरेक्ट रांजणगाव गणपती मंदिर.
हा, बरोबर आहे, 2 वाजता आलाय.
आता कसं वेगळं बघा, इथं पाठीमाग खेळ झाली कंपनी, इथं पुढं या शिक्रापूर मधली जी आता नवीन एक MIDC कामं चालू आहेत सगळी कंपनीची, तर ती ह्या पट्ट्यामध्ये चालू आहे.
हा. हा, ठीक आहे ना, कमी करतात.
आणि सगळ्यात महत्वाचं काय तुम्हाला बोललो ना तुम्ही बार असाच जो परिसर तुम्हाला हिरवागार तो कंटिन्यू दिसणार तुम्हाला कधी बार एप्रिल मे मध्ये पण या.
पण
आणि ह्या भागाचा तुम्हाला जो कॅनल आहे मुख्य, म्हणजे रांजणगाव MIDC झालं, कोंडापुरी, कारेगाव, शिक्रापूर, सणसवाडी, जेवढ्या MIDCला पाणी लागतं ते पूर्ण रोटेशन होतं. त्या पुढं तुम्हाला कॅनल आहे मोठा, मग तो पण दाखवतो चासकमानचा नाही का.
का बरं?
त्याला कसं होतं 15 दिवसात आवर्तन असतं नाही का, म्हणजे गेलं मग परत 15 महिन्यावर जातं, परत तुम्हाला कंटिन्यू पाणी येतं 2-2 3-3 महिने. तर त्याच्यामुळे कसं ह्या भागामध्ये तुम्हाला पाण्याचं टेन्शन नाही. आता आपले जेवढं काय प्लॉटिंग आहे शेवटपर्यंत जायला तुम्हाला डांबरीच रोड आहे, त्याच्यामुळे काय रोडचं काय टेन्शन नाही, रोड पण व्यवस्थित आहे.
आपण स्वतः आल्याशिवाय काय माहित नाही पडत ते.
चांगलं.
असं गाडीतून गेल्यावर काहीच माहित नाही पडत.
आता हा जो आपण बाबा चौक पाहिला बरोबर पाठीमागचा, आता आपण ते पुढे सीएनजी भरा गेलो तो विषय वेगळा बरं का.
हो.
पण तसं पाहिलं गेलं तर आपण जसं बरोबर खराडी बायपास वरून निघलो, कुठे लेफ्ट घेतला होता का नाही, बरोबर चाकण चौकात लेफ्ट घेतला बरोबर, म्हणजे तुम्हाला कुठं वळायचे पहिला स्टार्टिंगला फक्त एक लेफ्ट घेतला ध्यानात ठेवला बरोबर, म्हणजे किचकट पण नाही काही.
हो.
पहिला ह्या रोडने आलं की ध्यानात ठेवायचे हिवरे कानूरनी बाबा चौकातनं पहिला लेफ्ट घ्यायचा, पहिला लेफ्ट घेतला तर डायरेक्ट हिवऱ्यातनं एक लेफ्ट घ्यायचा, बास एवढंच नाही तुम्हाला, त्याच्यानंतर पुढेच काही नाही. आता हे जे गाव आलं तुम्हाला याला पिंपळे तुम्हाला खालसा म्हणतात हे जे गाव इथलं.
काय झालं?
आता इथं कॅनल वगैरे तुम्हाला दाखवतो. आता हे जे पण गाव आहे ना हे लय मोठं गाव आहे, म्हणजे या गावातले ना IPS IAS अधिकारी भरपूर आहेत, 8-9.
काय झालं?
या गावातलं अधिकाऱ्यांचं पण गाव म्हटलं जातं इथलं ना ह्या पट्ट्यामध्ये.
हं?
आणि इथं तुम्हाला कुस्तीपटू आणि जे आहे ना क्लास 1 क्लास 2 ऑफिसर भरपूर आहेत ह्या गावामध्ये. आता यांची फक्त झेडपीची शाळा बालवाडीची चौथी 4 मजली शाळा आहे, तुम्हाला दाखवतो इथं राईट साईडला. हे जे गाव आहे ना म्हणजे यांचं कसं कसं इथं आपण फार्म हाऊस साठी पण इथं प्लॉटिंग होतं आपलं भरपूर, इथे 123 गट नंबर वगैरे नाही का, ते आता पूर्ण सेल आउट आहे तिथलं.
हा.
आता हे जे गावात तुम्हाला आहे ना हे झेडपी स्कूल आहे किती फक्त बालवाडी ते चौथी पर्यंत बरं का सर, 4 मध्ये शाळा आहे बघा ही इथली.
हा.
हे जे दिसतं राईट साईडला काम तुम्हाला आता बघा वरचं काम चालू आहे, याला पण पुरस्कार भेटलेला आहे या शाळेला नाही का.
हा.
इथलं जे NMS मध्ये 30च्या 30 पोरं टॉप मध्ये आली तिथली या शाळेत तिथली. हे जे आहे की इथं तुम्हाला हे चौथी पर्यंत आहे तुम्हाला. आता हा जो इथं वरचं तुम्हाला कॅनल बोललो होतो म्हणजे तुमचं जे रांजणगाव MIDC, Kondapuri, Karegaon, Shikrapur, Sanaswadi ज्याला पाणी लागतं मुख्य इकडला जो स्रोत आहे तर सगळ्यात मोठा कॅनल जो चासकमानचा तुम्हाला आहे, इथनं सगळं पाणी राईट लेफ्टला पाहिलं तुम्हाला दोन्हीकडे दिसन. हे बघा हा हो का, हे जो चासकमानचा कॅनल दिसतो तुम्हाला, याचं जरी पाणी गेलं तुम्हाला सर तरी पण याचं पाणी कंटिन्यू असतं, म्हणजे कसं 15 दिवस जाणार परत तुम्हाला 15-20 दिवसांनी येणार, म्हणजे कंटिन्यू पाणी.
आता जास्त माणसं आहे ते. हा.
कारण इंडस्ट्री तुम्हाला माहिती आहे मोठ्या कंपनी तिकडे सगळ्या, तर त्यांना पाणी लागतं जे ब्रिटानिया व्हर्लपूल वगैरे बरोबर फियाट वगैरे, तर त्याच्यासाठी हा जो मोठा कॉलेजला कंटिन्यू पाणी असतं शेतीसाठी वगैरे, म्हणून हा जो पट्टा आहे संपूर्णपणे बाग आहे ते. आता जे पुढचं गाव येणार आपल्याला तिथनं फक्त लेफ्ट घ्यायचा आहे. हा पण एक रोड पहा लक्षात ठेवा, पण तुमची जे प्लॉटिंग आहेत तुम्हाला इकडे यायची गरज नाही, पण हा कसा मी तुम्हाला ऑनमध्ये दाखवलाय आला लक्षात, तिकडनं तुम्हाला डायरेक्ट पेम्पल वस्ती यायची तिकडल्या रोडनी.
गरज नाही, हा. हो, बरोबर. आम्हाला इकडनं यायची गरज.
आता ही जे डाव्या आता जे कॉलेज दिसतंय तुम्हाला इथं 5वी ते 12वी पर्यंत आहे, ही पण शाळा चांगली इथली नाही का, ही 5वी ते 12वी पर्यंत, म्हणजे तुम्हाला सुविधा सगळ्यात पार. परत आता हिवरे गावात पण तुम्हाला शाळा कॉलेज आहेत, म्हणजे असं काही नाही तुम्हाला. पण हा कसा आहे, इकडे तुम्ही जेवढा फिरसाल ना तुम्हाला एक अंदाज येतो नाही का, राईट लेफ्टला काय आहे बुवा, कोणती गावं आहेत, कशी आहेत, आसपास काय डेव्हलपमेंट आहे, पाण्याचा भाग कसा आहे, रोड कोणती गावाला जोडतात, हे जेव्हा तुम्ही पाहता तर तेव्हा तुम्हाला त्या गोष्टी लक्ष देतात, बरोबर.
त्या रोडला बी ते मग काय का काय गाव नाही का, ती शाळा आहे.
हा. हा, मग तिथं मुख्य ते पण ते जे आहे का मुख्य जे आता ते ज्यांची शाळा आहे का ते पालंडे, ते आपले पार्टनर्स आहे, तसं काही टेन्शन नाही.
जाते.
तुम्हाला ऍडमिशन करायचं असेल ना तर आपण.